चर्चा झाली आपली, आपलं गाळ काढून घ्या. ते पर्याय बघूत आपण सर.
नाही होत साहेब, त्याच्यावर
गाळानं होत नाही साहेब, गाळ प्रत्येक वर्षी येते. पाणी आल्या परत गाळ जमा होणार.
इथपर्यंत पाणी आले गावात.
दोन्ही पर्याय सांगितले तुम्ही.
ते पर्याय तेच आहे साहेब.
काल आजूबाजूच्या कडेकाट्याच्या घरामध्ये पण काल पाणी गेलं.
गावाच्या बाजूला.
म्हणजे काय तोच पर्याय की आपण जे मेंढला नाला जो आहे तो पहिले एक्सेस पाणी झालं तर रस्ता क्रॉस करून पाणी जायचं, आता ते जात नाही.
जात गेलं.
जास्त वाढवलं तर ते पाणी न थांबता निघून जाईल.
तो प्रॉब्लेम दोन तीन ठिकाणी आहे. काय म्हणते का?
साहेब, गेल्या वर्षी पाणी येत आमच्या वावरामध्ये.
पिलर टाकून
या वर्षी आलं. ते पत्नीनं रोड केलाय बघा, रोड केलाय, एकच नळी टाकली. एक नळी टाकल्यामुळे आमचं वावर पुरं आता पाण्याखाली. तर आम्हाला नळ्या टाकावं लागतं, अर्जंट टाकावं लागतं साहेब. पुढच्या वर्षी मी सोयाबीन येतो.
दुसरं होणार आहे, नळ्या टाकल्या किंवा ओपनिंग दिलं आपण तर तिकडचं पाणी तिकडे जाणार आहे, मग तिकडचं शेत बुडणार आहे परत, लक्षात ठेवा.
साहेब, आमच्या गावाला
नाही नाही, तुमचं नाही, शेतीचं म्हणतो. आता काय व्हायला लागलं, इकडचं पाणी इकडे राहतं, तिकडचं पाणी तिकडे राहतं.
पाणी सगळं इकडेच येते. नळीतून यावं काय फुलातून यावं
साहेब, ते एकच नळी आहे, एवढाच हे आहे त्याला.
पाणी निघून जाईल, पण अधिक क्षेत्र ते तिकडच्या शेतीमध्ये पाणी जाणार आहे, इकडचं पाणी तिकडे जाणार आहे.
आपल्याला मेन ते
म्हणजे बुडीत क्षेत्र जे आहे, पावसाळा संपल्यानंतर पीक जे करणार त्या पिकाचे जे जे उत्पन्न होईल त्याच्यावर आधारित ते सगळं निर्णय त्यांचा होणार. आता ते नवीन निकाल आता नवीन काढला की आता पाहायचं बा, इकडं इथं खराब झालं, तिकडं पाण्याखाली गेलं, इकडे नाही, कुठं जास्त कुठं कमी, आणि पैसे देताना कुठं कमी देतात, कुठं जास्त देतात, असे प्रकार.
साहेब, आता एक तुम्हाला
त्यांचा नियम त्यांचा एक मिनिट. त्या मताशी मी सहमत नाहीये. त्यांनी काही जरी म्हटलं ते चुकीचं आहे ना. आता तुमचं पीक कापणी केव्हा होणार? अजून 60 महिन्याला होणार.
हो, आता कापायचं काम नाही साहेब.
कामाची तिथे गेलं त्यांनी निर्णय जो असा दिलेला आहे, त्यांची जो नवीन धोरण त्यांनी जाहीर केलेला आहे, आधी काय करायचं, 25% अगोदर पैसे द्यायचे, नंतर 45% द्यायचे, ते त्यांनी बंद केलं विमा कंपनी.
गेलं सगळं. कापायचं काम.
आणि ते निर्णय घेतला आता की पीक कापणी प्रयोगामध्ये जेवढं पीक येईल
अनिवार्य
त्याच्या आधारावर पीक विमा द्यायचा, असा त्यांचा नवीन निर्णय आहे, जो चुकीचा आहे असं माझं मत आहे. पण तिथे बोलून फायदा नाही किंवा त्यांनाही बोलून फायदा नाही. या सगळ्या पीक विमा ज्या आहेत कंपन्या, त्या कंपनीच्या स्तरात तुम्हाला माहिती, केळीचे पैशावर परवा 9 कोटी रुपये आपल्या भागात दिले. 9 कोटी म्हणजे 2,500 रुपये काहीतरी हेक्टरी पडते.
22,000.
ते पैसे काही लोकांना मिळाले. आता त्याचं सुद्धा त्यांनी वाद घातलेला आहे. कलेक्टरचं आपल्यासारखं मत आहे. मी म्हणलो कलेक्टर त्यांनी काय कारण सांगितलं की झाड एवढं वादळ जोरात आलं, पण काही ठिकाणी वादळाची जी काही तीव्रता कमी आहे आणि काही ठिकाणी जास्त आहे. मी त्यांना म्हणलो कमी जास्त प्रश्न आहे कुठे पण, तर दोन्ही शेती बाजूला आहे, दोन्हीकडे नुकसान सारखंच आहे. आता वारं मोजलं तुम्ही जे काय तुमच्या ह्याच्यावर आलं, त्या वाऱ्याची तीव्रता एकीकडे कमी एकीकडे जास्त असं तुम्हाला कसं म्हणता येईल? ते त्याच्यावर अडून बसलेले आहेत. कलेक्टरचा रिपोर्ट आपल्या सोयीचा आहे. आता ते प्रकरण गेलं.
त्याने आमचं ऐकत नाही, कलेक्टरचं ऐकत नाही, मंत्र्याचं ऐकत नाही. विमा कंपन्या म्हणतात आमचा मालक दिल्लीमध्ये, आम्ही कंपन्याचे चेअरमन नसते, आम्ही तुमचं म्हणणं जरी असलं तरी आमचं मत असं असं आहे. किंवा ते ऐकायला तयार नाही. ही गोष्ट खरी आहे जे बोलत आहे. तेव्हा तिकडचा प्रयत्न करतो काय करतो.
साहेब, आणेवारी जी आता विमा कंपनी द्यायली, आमच्या गावाचं 90% समजा जमीन पाण्याखालीच आहे, पण जे शेत ज्यावर पाणीच गेलं आतापर्यंत तिथलाच विम्याला आणेवारी काढायचा.
नाही, आता तेव्हा आपलं आता
नाही, तसं नाही ते.
नाही, आतापर्यंत 5 वर्ष झालं आमच्या गावात.
रॅन्डम जे प्लॉट निवडतात ना, ते रॅन्डम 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 पद्धतीने निवडतात.
हो, मग प्लॉटच नाही एवढा आहे ना हो ते प्लॉट.
नाही, मला सांगा
5 वर्षामध्ये आमचा एकदा बी त्या नदीकाठचा प्लॉट झाला नाही ना.
आता आता
याच्यामध्ये ज्यावर पाणी जात नाही तिथलाच प्लॉट आहे. मग काय आणेवारी निघणार आहे साहेब?
आता कुठे प्लॉट बघायची सोयच नाही. सरसकट अतिवृष्टी सगळी झाली ना बाबा.
हो.
आपलं किती एमएम पाणी झालं सांगा मला, सांगा या 4-5 दिवसात किती पाणी झालं
आता 1200च्या जवळपास झालं.
एका दिवसामध्ये?
म्हणजे जून पासून आपला सरासरी पाऊस 793 आहे.
एका दिवसात म्हणजे मुद्दा एवढाच आहे की अतिवृष्टी कधी कशात आलं ना, अतिवृष्टीमध्ये आलं की नाही सगळं.
150 टक्क्याच्या पुढे गेले.
आता अतिवृष्टी सगळी शेती तुम्ही आता मुख्यमंत्री परवा म्हणाले की तुम्ही ड्रोनचा फोटो असो किंवा व्हिडिओ काढलेले असो ते सुद्धा ग्राह्य धरण्यात नाही. हे जर GR मध्ये किंवा त्यांच्या मध्ये त्यामुळे होणार असेल तर पाणी सगळं भरलं ना पाणी.
सर आता आमचं कसं झालं सर बघा, आम्ही आहो सांगवीमध्ये, आमचं क्षेत्र आहे सर अर्धापूर इसामपूरमध्ये. आता आणेवारी काढते सांगवी कोण पैसे नाही आले सर. आमची तर टोटल अजिबात नदीला भिडून जमीन आहे, जवळपास 30% लोकांच्या अर्धापूर इसामपूरच्या भागात. तर तिकून आम्हाला फार पैसे कमी आहेत, नदी आमची जमीन तेवढंच घालाय सर. मग ते आम्हाला ते अर्धापूर आमचे शेतकरी आम्हाला सांगवीमध्ये घ्या सर.
शेजारी शेजारी फरक आहे,
फक्त आम्ही आहो सांगवीमध्ये नावाला, मग पूर्ण हा सर शिव, हा सर शिव अर्धी सांगवीमधूनच आहे, नदी पूर्ण अर्धापूरच्या एरियामधून आहे सर आमच्या शेताची.
शेजारी शेजारी फरक पडलाय, तिकडे जास्त आम्ही. आता ही लढाई तुमची मी लढतो, काळजी करू नका.
हा सर तेवढंच करा, बाकी काही नाही.
मला कळतंय, तुम्हालाही कळतंय, मलाही कळतंय, रोजचा कार्यक्रम आपला आहे बघायचा, समजलं का?
आणि सगळंच घ्या. हा हो ना सर.
आता याच्यामध्ये मार्ग कसा काढायचा मी बघतो. शेतकरी म्हणून शेतकरी कलेक्टरशी बोललेलो आहे, कलेक्टर सुद्धा आपल्या मताशी सहमत आहे.
हो ना.
मी म्हणलं बा नुकसान सारखं असेल, इथं वारं जास्त इथं वारं कमी, प्रश्न आहे कुठे?
हो ना.
म्हणजे सारखं फील्ड दिसतंय ना, केळीचं काय नुकसान झालं.
हो हो हो
त्यामुळे ते मी बघतो, पाठपुरावा मी स्वतः करतो. त्याच्यामध्ये हा विषय मुख्यमंत्र्यांच्या स्तरावरचा इथे हा विषय सुटू शकत नाही.
हो ना, हो ना.
कलेक्टर पण आपल्या बाजूने, पण विमा कंपनी ऐकत नाही. गोष्ट विमा कुठे बोलतो
हो ना, हो ना.
हो.
हो ना.
इकडे ऐकायला तयार नाही.
हो ना.
गरज पडली दिल्लीमध्ये जाऊन सुद्धा केंद्रीय मंत्र्यांना बसून बोलावं लागतं, इथे होत नाही.
हो ना. हो ना.
ते बघू काहीतरी काय जास्तीत जास्त प्रयत्न.
साहेब, ऐकण्या गेलं तर विमा भरायचं काम
मग कमी संख्या कमी झाली ना.
हो ना.
लोकांचा विश्वास, लोकांचा विश्वास विमा कंपन्यावर राहिलेला नाही,
ते जे शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाही. काय विम्याची भानगड आहे ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाही, ते शेतकरी
नाही नाही नाही.
त्याच्यामुळे विमा कोणी पैसे भरायला तयार नाही.
जाऊन भरत नाही.
ही गोष्ट खरी आहे.
दुसरे काही विषय
आता मी काय म्हणतो, ते जाऊन मोठे प्रश्न बोलून फायदा नाही.
याशिवाय दुसरे काही विषय असतील?
आता यांना पर्याय रस्ता देणं तर शक्य असेल तर यांना गावाला पर्याय रस्ता नाही. असं काही घडलं तर बाहेर पडता आलं
ते घट्ट बोर्डला सुटला की
जाता येते, शक्य आहे सर.
ते आता जे काय बघून घ्या. तुम्ही सांगा रिपोर्ट मला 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 लेखी रिपोर्ट द्या की हे रस्ता कुठून घ्यायचा.
गाव जेव्हा गाव बुडायला लागते तेव्हा इकडून रस्ता पळायला लागते.
तुमचा रिपोर्ट मला पाहिजे की हा रस्ता याच्या ऐवजी ते मोजमाप असं करा की बाबा पाणी वाढलं तर आता फ्लड लेवल काय होती ते पण चेक करा ना. आजची फ्लड लेवल इथपर्यंत होती म्हणतात तर मग त्या हिशोबाने वर्किंग करा की रस्ता कसा असला पाहिजे. उंची असला तर खाली उपयोग काय. मग गाव अशा प्रसंगाला गावात बाहेर पडता आलं पाहिजे. ते एक काल लाईट होती का? लाईट होती, मग त्या रस्त्याला लाईटिंग व्यवस्था करता आली पाहिजे. बाहेर काढता ते एक बघा. गाळ कुठे कुठे काढायची दोन्हीकडून त्यांना पाहावं पाहिजे.
दोन्हीकडे
तर हे गाळ काढण्याचा दुसरा विषय. तिसरा विषय पुलाची जी रस्ते आहेत ते रस्ते उंच झाले तर त्या रस्ते तुम्ही म्हणता ते करू आपण, त्याला काही नळकांडी म्हणा किंवा दुसरं काय ते करू, पण त्याच्यामध्ये पाणी तिकडे जाणार आहे, इकडे संपर्क पण तिकडे वाढणार आहे गट त्या पलीकडे. पण गाळ काढून जर विषय भेटला तर मग पाणी आपोआप नदीच्या मागे चाललं, नदीचं पात्र वाढत आणि शेती जाईल भविष्य. हा विषय होणार.
जाऊ द्या ना, मात्र पाणी बाहेर निघत नाही.
पाण्याचा निचरा होणं हे महत्वाचं आहे, मला मान्य आहे. पण निचरा न होण्याचं कारण म्हणजे नदीचं पात्र हे कमी झालंय आणि गाळ वाढला.
गाळ वाढले.
सर अजून एक क्वेश्चन.
सध्या मी जीएसपी
हो बरोबर, ठीक आहे सर. तोपर्यंत ते खड्डे तेवढा तरी बुजून घ्यायला हवा ना.
ॲक्च्युअली काम सुरू होतं.
हा.
अगोदर एक नवीन एक आहे, त्याच्यात पूल नव्हता. नवीन कामामध्ये पूल मंजूर झाला.
त्यामुळे बघा, ते पूल करता तुमची जबाबदारी आहे, इन्स्पेक्शन केलं पाहिजे आणि पुलाचे जे अप्रोचेस आहेत ते अप्रोच चुकीचे होऊ नये. ही आपली भानगडी आहे. रस्ता उंच झाला जाता येत नाही, नळकांडी केल्यानंतर पाणी जात नाही. दोन्ही दोन्ही प्रॉब्लेम आहे.
नाही, ते होते ना.
ते बघा, ते लक्षात घ्या.
हे थांबा, हे थांबा.
माझी एक अडचण आहे, नदीचं लवणाचं पाणी माझ्या शेतात आलं ते काहीच राहणार नाही. गळ्यात इतकं पडतभर पाणी राहिले, नदीचं त्या याच्यामुळे पाणी आले.
काही नाही, काही नाही. पण एवढ्या मोठ्या पाण्यामध्ये अजून नाही तर शेवटचा पर्याय एवढंच आहे की नाही तर गावाला पुनर्वसन करून गाव पुन्हा दुसरं वसवू. पण ते काही सगळ्याला मान्य होणार नाही. 10-10 वर्ष होत म्हणजे सरकार पुनर्वसन करू शकते, तुम्हाला मान्य होईल की नाही मला डाऊट.
100% होत नाही साहेब, पण 70% इथं राहणार शेती
90% लोक आहेत सर, 2% फक्त जातील गावाच्या बाहेर.
या सगळ्या मेंढा नाल्याच्या परिसरामध्ये असल्यामुळे आणि पाऊस प्रचंड झाला आहे का, त्यामुळे सगळी गावं ही पाण्याने वेढल्या गेली होती. आता इथे गावात येणं शक्य नव्हतं, हा त्यातला सगळ्यात अवघड प्रश्न आहे. त्यामुळे आज सकाळी पाणी उसरलं, रात्री पहाटे उसरलं, त्यामुळे गावातल्या लोकांना भेटायला मी आलो किंवा नेमकं याच्यामध्ये प्रिव्हेंटिव्ह म्हणजे काय आपल्याला रिलीफ देता येईल, तर पर्यायी रस्ता गावातला असा काढला पाहिजे की जो उंचावर असेल आणि गावाला अशा एमर्जन्सीमध्ये लोकांना बाहेर काढता आलं पाहिजे, हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. एक विषय आहे. नंतर पुलाची ठिकाणी नदीच्या नाल्याचे जे गाळ आहे ते गाळ काढल्याशिवाय नदी खोलीकरण होणार नाही आणि ते खोलीकरण न झाल्यामुळे गावात पाणी यायला लागलं. तो एक विषय आहे. दुसरा, अर्जन्सीमध्ये काही बोटीची सोय करावं लागणार आहे आपल्याला. हे सगळे जे विषय आहेत त्याचं गावाचं पुनर्वसन लोकांना मान्य झालं तर पुनर्वसनाचा विचार करता येईल आपल्याला. मोठं काम आहे ते. लोकांनी जर होकार दिला की साहेब आमचं गाव आम्ही पूर्णपणे पर्यायी आम्हाला मान्य आहे.
बघा यायला.
यायले ते यायले.